खासदार नवनीत राणा व आमदार रवीराणा यांच्या वतीने अमरावतीच्या छत्री परिसरात हनुमान गडी येथे दहा एकर जागेमध्ये भव्य अशी एकशे अकरा फुटाची हनुमान मूर्ती स्थापन करण्यात येणार आहे यासाठी अयोध्या येथील राम मंदिर मधील व माती आणली असून जल्ब माती कलशामध्ये टाकून अमरावतीच्या जिल्हा स्टेडियम पासून कलश यात्रा काढण्यात आली यात स्वतः खासदार नवनीत राणा या डोक्यावर कलश घेत कलश सहभागी झाल्या आहेत यावेळी बोलताना खासदार नवनीत राणा यांनी पुढील आपली प्रतिक्रिया दिली आपल्या संपूर्ण परिवाराचे दर्जेदार रेडीमेड कपडे खरेदी करण्यासाठी पंढरीतील नामांकित फर्म न्यू अभिव्यक्ती सर्व प्रकारच्या रेडीमेड कपड्यांचे भव्य दालन सर्व प्रकारच्या जेंट्स अँड लेडीज रेडीमेड कपड्यांचा असंख्य व्हरायटीज उपलब्ध एक वेळ अवश्य संपर्क साधा न्यू अभिव्यक्ती गांधी रोड पंढरपूर सत्त्याण्णव त्रेसष्ट एकोणचाळीस अठ्याण्णव मला वाटते देवावर आहे तोच उद्देश आहे आणि कोणताही उद्देशाचे मागे नाही पण आम्ही जे संकल्प घेतला होता आणि त्याच्यानंतर हनुमान जीची जी, जी मूर्ती हनुमान गडीला आम्ही जे स्थापना करणे करणार होतो आणि त्याच्यासाठी आम्ही जे अयोध्यावरनं लल्लाचे चरणाची जी मा, माती आणि सात द नद्यांची जे पाणी आम्ही तिथून आणला आणि हनुमान गणेची ती माती आम्ही तिथून आणली तर त्याची कळशमध्ये कळश तिथून निघाला उज्जैन महाकाल गेला इंदोराला प्रत्येक ठिकाणी होऊन सगळ्यांची इथे पूजा आरती झाली आणि आज आपल्या अमरावतीला पोचला आणि इथं सगळ्यांची माती जी अयोध्यावरून आलेली आहे रामगडीची जी माती आलेली आहे पाणी कळश आलला पवित्र ते आपण तिथे अर्पण करणार आहे त्याच्यानंतर हनुमानजीच्या मूर्तीची सुरुवात होईल आणि ज्यांनाही माझे अमरावतीचं रंग पाहायचं असेल त्यांनी आज पाहू शकता की माझी अमरावतीमध्ये आज भगवा मय अमरावती झालेली आहे मी त्याच्यासोबत ज्यांनी आम्हाला जे चौदा दिवस जेलमध्ये टाकलं त्यांनी एकदा फक्त हनुमान चालिसा पठन करल म्हणून चौदा दिवस जेलमध्ये टाकलं तर त्यांना माझं आव्हान आहे तेव्हा फक्त एकच दिवस एकच वेळ म्हटला होता हनुमान चालिसाचं पठन करण आज हनुमान गडीवर अमरावतीच्या हनुमान गडी त्याच्या इथून ते, ते अमरावतीचे अमरावतीपर्यंत पाचदा हनुमान चालिसाचं पठण होईल त्यांच्यामध्ये ताकद असून त्यांनी ते थांबून दाखवा माझा विश्वास अटल आहे तेव्हाही अटल होता आजही आणि उद्याही याच पद्धतीने राहणार आहे आणि या चार पाच दिवस जे प्रदीप मिश्राजी महाराज आमच्या अमरावतीमध्ये आहे त्यांची कथाचं आयोजन झालेलं आहे ते उद्यापासून तेही सुरुवात होणार आहे आणि इथे भूतोन भविष्य असं लोकांची आस्था एक ठिकाणी जमून हा कार्यक्रम होणार आहे